नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा सिरियलच्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट येणार आहे तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, कारण की मित्रांनो पुढील अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येतील. तर मित्रांनो, चक्क आता अधिपती हे अक्षरासाठी भुवनेश्वरीच्या विरोधात गेलेत, तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर चक्क आता अक्षराला शाळेमध्ये जायचं असतं, त्याच्यामुळे अक्षरा आणि भुवनेश्वरीमध्ये चांगलं कडाक्याचं भांडण होतं. पण या भांडणामध्ये मात्र अक्षरा देखील भुवनेश्वरीला सडेतोड उत्तरं देत असते. पण ही भुवनेश्वरी त्यावेळेस मात्र एकच धमकी देत असते की जर तुम्ही या घराच्या बाहेर गेला तर तुम्ही पुन्हा या घराच्या आतमध्ये येऊ शकत नाही. पण तरी देखील आता अक्षराला माहीत असतं की ही भुवनेश्वरी आपलं काही देखील वाकडं करू शकत नाही. पण या भुवनेश्वरीला एका गोष्टीचा मात चांगलाच असतो की तिला माहीत असतं की काही जरी झालं तरी अधिपती शेवटी माझीच बाजू घेतील, त्याच्यामुळे ह्या मास्तरणीला मला घराच्या बाहेर असं फेकता येईल. पण त्यावेळेस मात्र अक्षरा देखील म्हणते की अधिपतींची तुमच्या मनामध्ये खूप रिस्पेक्ट आहे, त्याच्यामुळे मी देखील तुम्हाला खूप मानते, परंतु माझ्यासाठी हा गैरफायदा तुम्ही घेऊ नका, कारण की म्हणून माझ्यात आणि अधिपतीच्यात भांडण तुम्ही लावून देऊ नका, कारण की असं जर केलं तर मी तुम्हाला सोडणार नाही. पण त्यावेळेस मात्र ही भुवनेश्वरी म्हणत असतं की मास्तरीणबाई, ह्या घराच्या बाहेर कोणत्या देखील बाईने नोकरी करण्याची प्रथा नाही आणि ह्या घराच्या बाहेर तुम्ही जायचं देखील नाही आहे. तुम्ही या घरात लग्न करून यायच्या अगोदर मास्तरीण होत्या, पण तुम्ही आता मास्तरीण नाहीत हे लक्षात घ्या. पण त्यावेळेस मात्र आता अक्षरा देखील ऐकायला तयार नसते, कारण की अक्षराला माहीत असतं की आपण देखील आता हट्टाला पेटायचं तरच ह्या भुवनेश्वरीला आपण रस्त्यावरती आणू शकतो, कारण की हिची काय खरी लायकी आहे ते ह्या भुवनेश्वरीला देखील माहीत असतं. कारण की भुवनेश्वरीला आता घराच्या बाहेर काढायचं म्हणलं की अक्षराला हालचाल करावी लागणार हे तिच्या लक्षात आलेलं असतं, कारण की शांत बसून काही देखील होणार नाही हे अक्षराच्या देखील चांगलंच लक्षात आलेलं असतं. पण आता अक्षरा अधिपतींच्या बाबाच्या मदतीने ह्या भुवनेश्वरीबरोबर चांगलाच वाद घालते आणि अक्षरा सांगते की काहीतरी झाले तरी शेवटी मी या घराच्या बाहेर जाऊनच दाखवणार, कारण की माझं पण नाव देखील अक्षरा आहे. पण त्यावेळेस मात्र या भुवनेश्वरीला ह्याची भीती असते की ह्या मास्तरणीला एवढा अचानक माज आला कुठून आणि ही एवढी अचानक बोलायला कशी लागली, कारण की सगळ्यांना असं वाटत असतं की हिच्या पाठीमागे अधिपतींच्या बाबांचा हात आहे म्हणून हे सगळं करते. तर हे तर सगळं खरंच असतंच, परंतु मित्रांनो आता अधिपतींना देखील खूप वाईट वाटत असतं, कारण की अधिपती रागाच्या भरामध्ये अक्षराला बोललेले असतात की माहेरी निघून जा, पण तेव्हापासून अधिपतींनी स्वतःला माफ केलेले नसतात. अधिपती म्हणतात की काही जरी झालं तर मी मास्तरीणबाईचं पाय धरून माफी मागेल, पण त्यांच्यासोबत असं पुन्हा देखील कधी बोलणार नाही, कारण की त्यांनी माझ्यासाठी किती सहन केलेलं आहे आणि मी त्यांच्यासाठी साधी एक गोष्ट सहन करू शकलो नाही. त्याच्यामुळे आता त्यांना जी गोष्ट आवडते म्हणजेच त्यांना शाळेमध्ये जायला आवडतं तर मी त्यांना आता शाळेमध्ये पोहोचून राहणारच. तर ह्याच्यासाठी मित्रांनो चक्क अधिपती हे आता भुवनेश्वरीच्या विरोधात जाणार आहेत, पण पाहण्यात खूप इंटरेस्ट येणार आहे, कारण की आता एकीकडे अक्षरा तर एकीकडे भुवनेश्वरी, आता या दोघींची तुफानी भांडणं देखील तुम्हाला पाहायला भेटेल. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you so much मित्रांनो, तुम्ही एवढं प्रेम दिलं तर थोडं अजून देखील प्रेम द्या आणि लवकरात लवकर 100K पूर्ण करून टाका. धन्यवाद.